नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गुरु शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, अत्यंत उपयुक्त माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. सगळ्यात पहिले तर सकाळी उठल्यानंतर सकाळची जी वेळ असते ना ती अत्यंत पवित्र जी आहे शास्त्रानुसार मानण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपण कोणती कामं ठरवतो, कशा पद्धतीने करतो, त्याचबरोबर कोणते विचार जे करत असतो ते सुद्धा आपल्या दिवसावर जे आहे ते अवलंबून असतात. ते कशा पद्धतीने आहे ते आपण पुढे बघणारच आहोत. त्याचबरोबर मी तुम्हाला अत्यंत प्रभावीशाली मंत्र सांगणार आहे जे तुमची इच्छापूर्ती तर करणारच आहे, त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते ओढून आणणारा मंत्र आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले म्हणजे सकाळचे जे 20 मिनिटं असतात ना ते कशा पद्धतीने काम करतात ते आता जाणून घेणार आहोत. तर सकाळचे जे 20 मिनिटं असतात, जेव्हा आपण झोपेतून उठतो, सकाळी उठल्यानंतर आपण सगळ्यात पहिले तर विचार करतो की आपल्याला कोणते कामं करायचे आहेत, कशा पद्धतीने करायचे आहेत. त्याचबरोबर जर आपण देवाचे नामस्मरण, पूजा अर्चना करून जर एखादा विचार करत असेल तर तो दिवस जे आहे तो खूप आनंदमय आपल्यासाठी आणि प्रोत्साहन देणारा जे आहे ते ठरत असतो. कशा पद्धतीने ठरतो बघा, सकाळी उठल्यानंतर जर आपण एखादा विचार केला म्हणजेच की आज मी हे कामं करणार आहे, तर ती ऊर्जा जी आहे तुमच्यात उत्पन्न होते आणि ते कामं करण्यासाठी तुम्हाला ती ऊर्जा जी आहे निर्माण होत असते. त्याचबरोबर जर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला एखादी आनंदाची वार्ता मिळाली, एखादी आनंदाची बातमी जी आहे तुमच्या कानावर पडली तर दिवसभर जी आहे ती सकारात्मक ऊर्जा जी आहे ती तुमच्यावर अवलंबून असते आणि ते कामाने तेच आनंद जे आहे दिवसभर टिकून राहतो व आपण त्याच उत्साहाने कामं करत असतो. त्याचबरोबर जर एखादी जी आहे निगेटिव्ह बातमी तुमच्या कानावर पडली तर अर्थातच दिवस जे आहे तुमचा ना दिवसभर तुमचा जे आहे निराशमय जातो, आळसमय जातो आणि सतत जे आहे तुमच्या मनामध्ये वाईट विचार येत असतात. कारण ती जी सकाळची वेळ असते आणि सकाळची जी टायमिंग असतं, त्याचबरोबर ती जी वार्ता असते ती आपल्या दिवसभर जे आहे ती टिकून ठेवण्याची ऊर्जा जी आहे ती आपल्या दिवसामध्ये असते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते घडत असतात. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर आरोग्यासाठी जे आहे तर तुम्ही योगा करू शकता, तुमची हॅबिट जी आहे चांगल्या चांगल्या हॉबी जी आहे ती तुम्ही जपून ठेवू शकता किंवा मग वेळेचं व्यवस्थित नियोजन करून तुम्ही कामाचं नियोजनसुद्धा त्यावेळेस जर केलं तर खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो. आता बघा, शास्त्रानुसार असं सांगतात की सकाळी उठल्यानंतर तुम्ही देवाचं नामस्मरण, पूजा श्रद्धेने आणि पवित्रतेने जर केलं तर खूप चांगल्या पद्धतीने सकारात्मक ऊर्जा जी आहे तुमच्यामध्ये असते व अनेक कामं जे आहे तुमचं होण्यासाठी फायदा होत असतो. आता अशा पद्धतीने आपण ही सकाळची जी आहे ती वेळ बघितलेली आहे. आता कोणता मंत्र आपल्याला म्हणायचा आहे तर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे सकाळी उठल्यानंतर भावपूर्णेने श्रद्धेने आंघोळ केली नाही तरी चालते, अगदी उठल्या उठल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम जू सा. हा मंत्र जे आहे तुम्हाला उच्चारायचा आहे. मंत्र जरी छोटा असला, अगदी 2 शब्दाचा असला तर अत्यंत प्रभावीशाली आहे आणि चमत्कारी तुमच्या आयुष्यासाठी ठरणार आहे. नक्की हा मंत्र तुम्हाला दिवसाची जेव्हा सुरुवात होते तेव्हा तुम्हाला म्हणायचा आहे. तर आता बघा, अजून एक गोष्ट तुम्हाला करायची आहे, तर ती कोणती करायची आहे तर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला ते तुमचे तळहात असतात ते अगदी तुम्हाला समोर ठेवायचे आहे. उठल्या उठल्यानंतर तळहाताकडे तुम्हाला बघायचं आहे आणि एक परत मंत्र म्हणायचा आहे. तर वसे लक्ष्मी करे सरस्वती करे तू गोविंद प्रभाते करे दर्शनम, हा मंत्र जो आहे तुम्हाला उठल्यानंतर म्हणायचा आहे. आता याचा नेमका अर्थ काय होतो ते जाणून घेऊया. याचा अर्थ काय आहे तर याचा अर्थ होतो की जे आपले तळहात असतात त्या तळहाताच्या जे पुढच्या भागात असते ती माता लक्ष्मी असते, म्हणजेच की माता लक्ष्मी वास करत असते. त्याचबरोबर आपल्या मध्यभागी आहे तळहाताच्या, त्यामध्ये विद्येची देवी म्हणजे सरस्वती जी आहे, जी आपल्याला ज्ञान देत असते, विद्या देत असते ती असते. आणि पूर्ण हातावर जे आहे ते आपल्या विष्णूचा वास राहत असतो. त्याच्यामुळे जेव्हा आपण हा मंत्र म्हणतो किंवा तळहाताकडे जेव्हा आपण बघत असतो तर या सगळ्या देवतांचं जे आहे आराधना केली जाते. त्यांच्यावर आपण त्यांची आराधना करून आपण त्यांचं जे आहे अभिवादन करत असतो की देवा तुम्ही माझ्या हातात आहे, मी तुमचे आभार मानत आहे. या सगळ्यांवर जेव्हा आपण बघतो आणि जेव्हा हात जोडतो तेव्हा देवाचं नामस्मरण तिथं केलं जाते. त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जेने भरलेला दिवस जे आहे तो आपला जात असतो. त्यामुळे नक्कीच आपण हा मंत्र म्हणावा आणि तळ हाताकडे नक्कीच बघून जे आहे मंत्र म्हणल्याने खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो असं शास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपायसुद्धा करू शकता. आता हे जे दोन्ही उपाय आहे अत्यंत प्रभावशाली आहे, ते तुम्ही नक्कीच करा, जेणेकरून तुमच्या इच्छा पूर्तीसाठी सुद्धा फायदा होईल आणि अनेक ज्या गोष्टी असतात त्याच्यासाठी सुद्धा फायदा होईल. तर अशा पद्धतीने आपण मंत्र बघितलेला आहे आणि कोणता उपाय करावा हा सुद्धा बघितलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.